नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी कृषीभूषण रवींद्र माधवराव महाजन, राहणार जामनेर, जिल्हा जळगाव. शेतकरी मित्रांनो, आज आपण जी पाहत आहात ही आम्रपाली मातृवृक्षांची बाग आहे. या आंबा बागेमध्ये पाचशे आम्रपालीची झाडं लावलेली होती. त्यापैकी आता साधारण साडेचारशे झाडं जिवंत आहेत. ही बाग सन दोन हजारमध्ये लागवड केलेली असून आज पावे तो साधारण बागेचं वय चोवीस वर्षे झालेलं आहे. सदर आम्रपाली बागेसोबतच या ठिकाणी ही केशर आम्रवृक्षांची पाचशे झाड लागवड केलेली होती. म्हणजे पाचशे आम्रपाली आणि पाचशे केशर असा एक हजार झाडांचा हा बाग दोन हजार साली लागवड करण्यात आलेला होता. त्याची ही अवस्था आपण आज बघता. मित्रांनो, सदर बागेची खरड छाटणी म्हणजे केशर आंबा आंबा वृक्षांची जी खरड छाटणी आहे ही साधारण दोन हजार बावीसमध्ये जुलै दोन हजार बावीसमध्ये केलेली होती. आता यांची खरड छाटणी घेऊन साधारण दोन वर्षे झालेली आहेत आणि दोन वर्षानंतर आता खरड छाटणी घेतल्याच्या नंतर सदर आंबा वृक्षांचा विस्तार जो आहे तो आता बऱ्यापैकी झालेला आहे. त्यासाठी आपण पाहतच आहात. आज सदर आंबा बागेवर आंबा मोहर संरक्षणासाठी बुरशीनाशक, कीटकनाशक आणि पोषक मूलद्रव्य याची फवारणी चालू आहे. सदरची जी झाडं आपण पाहत आहात मित्रांनो, याची खरड छाटणी केलेली ही झाडं आहेत. ही सर्व जी झाडं आहेत ही केशरची आहे आणि आधी सर्वात आधी जी दाखवली मी तुम्हाला ती आम्रपालीची झाडं होती. मित्रांनो, सदर झाडांवर फवारणीसाठी कीटकनाशक म्हणून क्लोरोपायरीफॉस आणि सायपरमेथ्रिन याचं कॉम्बिनेशन म्हणजे हमला या कीटकनाशकाची आणि त्यासोबतच कार्बनडेन्झिम आणि मँकोझेब अशा संयुक्त बुरशीनाशकाची फवारणी या ठिकाणी चालू आहे. तसेच सदर वृक्षांमध्ये मोहर फुटावा म्हणून पोषक मूल्य म्हणून नऊ सत्तावीस अठरा महाधन कंपनीच्या या पोषण मूल्याची यामध्ये फवारणी करणे चालू आहे. सदर फवारणीचे रिझल्ट कसे येतात या हंगामाला आपल्याला कळेलच आणि यासाठीचा पुढील व्हिडिओ मी लवकरच आपल्याला टाकेल, त्याचे रिझल्टही आपल्याला दाखवेल. धन्यवाद मित्रांनो.